तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण काल झालेला बृहनमुंबई महानगरपालिका भरती पेपर कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो सर्वांनी या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो याच भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसची आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे, जे की वन फोर नाईन रुपीजमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, कॉल नाही व्हॉट्सअप करायचं आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी सर्वांनीच विद्यार्थ्यांनो तसेच या सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे, कारण आज म्हणजेच काल आपण झालेला जो क्वेश्चन्स पेपर आहे तो कव्हर करत आहे, तुमच्यासाठी क्वेश्चन्स घेऊन आलेला आहे त्या कारणास्तव. चला मग आता सुपर क्लास सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. पहिला प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्या समोर असा दिसून येतो की बी एम सी म्युनिसिपल बँक सभासदांना जास्तीत जास्त कर्ज किती देते असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आणि या प्रश्नाविषयी विद्यार्थ्यांनो आपल्याला जास्तीत जास्त की कमीत कमी विचारलेले म्हणजेच कर्ज होते ते आपल्याला सांगता येत नाही, कारण एक्झॅक्ट या ठिकाणी क्वेश्चन्स कळालेलं नाही. तर जास्तीत जास्त किती कर्ज देते असा प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे. ऑप्शनमध्ये आहे सोळा लाख, पाच लाख, दहा लाख किंवा चार लाख. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनो सोळा लाख एवढे जे आहे या ठिकाणी B M C municipal bank सभासदांना कर्ज देत असते. कमीत कमी जर आपण पाहिलं किती आहे तर ते विद्यार्थ्यांनो आहे पन्नास हजार एवढे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते आणि हे आपल्याला पाहून घ्यायचं आहे. प्रश्न पुढचा कव्हर करूया. प्रश्न या ठिकाणी दुसरा असा आहे की जागतिक क्षयरोग दिन जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता जागतिक क्षयरोग दिन हा, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये तेवीस मार्च, चोवीस मार्च, पंचवीस मार्च किंवा सव्वीस मार्च. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चार या ठिकाणी योग्य आहे. कोणत्या दिवशी, तर जागतिक क्षयरोग दिन जो आहे तो चोवीस मार्च या दिवशी साजरा केला जात असतो. आणि हा जो दिवस आहे विद्यार्थ्यांनो तो कोणत्या वर्षापासून चालू झालेला आहे, तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी या सॉरी एकोणीसशे चौऱ्याऐंशी नाही एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षापासून जो आहे हा जो दिवस आहे तो साजरा करताना आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर पुढचा प्रश्न असा आहे की पुरातन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पुरातन शब्द तुम्ही बराच वेळेस ऐकला असेल, तुम्हाला याचं उत्तर पण येत असेल. पुरातन शब्दाचा आपल्याला विचारलेला आहे की समानार्थी शब्द कोणता आहे. ऑप्शनमध्ये आहे चिरंतर, जीर्ण, आर्ष किंवा प्राचीन. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक हे चारही यानी की या ठिकाणी प्राचीन तसेच आर्ष, जीर्ण या ठिकाणी चिरंतर हे सर्व जे आहे ते कशाचे समानार्थी शब्द आहेत? तर पुरातन या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. आणि एक आणखी एक चला ठीक आहे, संपूर्णच आपण घेतलेले आहेत. पुरातन शब्दाचे समानार्थी असलेले आहेत ते. आता या ठिकाणी पुढचा प्रश्न, पावन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पावन शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? ऑप्शनमध्ये आहे पाताल, अपावन, क्रूर किंवा शांत. तर या ठिकाणी पाताल म्हणजे काय होते विद्यार्थ्यांनो? तर पातालचा या ठिकाणी म्हणजेच समानार्थी शब्द आहे आकाश. या ठिकाणी आपल्याला विचारलेले हे पावन, तर पावनचा या ठिकाणी प्रश्न ऑप्शन क्रमांक दोन अपावन हा जो आहे तो विद्यार्थ्यांनो असलेला आपल्याला दिसून येतो या ठिकाणी अपावन हा लक्षात घ्यायचा आहे. तसेच शांत म्हणजे सर्वांनाच माहीत आहे, क्रूर म्हणजे ही सर्वांनाच माहीत आहे, आपल्याला सामान्य प्रश्न आहे ते त्याविषयी सर्वांनाच माहीत आहे. तर प्रश्न पाचवा, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. तर सध्याचे विचारलेले आहे दोन हजार चोवीसचे, तर रमेश बैस, भगत कोश्यारी, तसेच सी पी राधाकृष्णन, वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपण जर वरचे दोन पाहिले तर हे राहून झालेले आहेत हे दोन्ही, आणि सध्याचे जर पाहिले तर या ठिकाणी सी पी राधाकृष्णन असलेले आपल्याला दिसून येतात. यांनी जॉईन कधीपासून केलं तर या ठिकाणी सत्तावीस जुलै दोन हजार या ठिकाणी चोवीस पासून जॉईन केलेले आहेत. तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे कोण आहेत सध्याचे. या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन्स आपल्यासमोर योग्य आहे. प्रश्न या ठिकाणी सहावा, ग्रेस हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे ते विचारलेलं आहे. कवी ग्रेस, कवी ग्रेस यांचे टोपण नाव काय आहे? भालचंद्र नेमाडे, केशवसुत, माणिक सीताराम गोळघाटे किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी तीन योग्य आहे. माणिक सीताराम गोळघाटे असे जे आहे कोणाचे, तर कवी ग्रेस यांचे टोपण नाव आहे. आता थोडीशी माहिती घेऊया की यांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो दहा मे एकोणीसशे सदतीसला झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तसेच यांचा जो मृत्यू आहे विद्यार्थ्यांनो तो आहे या ठिकाणी सव्वीस मार्च दोन हजार बारा या वर्षी यांचा जो आहे मृत्यू झालेला दिसून येतो. कवी ग्रेस यांच्याविषयी ही माहिती आपण लक्षात घेतलेली आहे. पुढच्या शिफ्टला हा प्रश्न येऊ शकतो त्या कारणास्तव सांगितलेली आहे. तर प्रश्न सातवा असा आहे की गटात न बसणारा शब्द आपल्याला खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. कोणता आहे शब्द जो की गटात बसत नाही ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो, ऑप्शनमध्ये आहे मुंबई, पणजी, बोकारो किंवा रांची. तर या ठिकाणी आपण पाहिलं विद्यार्थ्यांनो मुंबई हे काय आहे तर आपल्या राज्याची विद्यार्थ्यांनो रा, राज, राजधानी असलेली दिसून येते महाराष्ट्र राज्याची आपली, ठीक आहे. आणि तसेच या ठिकाणी पणजी जर पाहिले विद्यार्थ्यांनो तर काय आहे गोवा याची राजधानी असलेली दिसून येते. तसेच रांची जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो, रांची कशाची राजधानी आहे तर या ठिकाणी रांची आहे झारखंड राज्याची राजधानी. तसेच या ठिकाणी आपल्यासमोर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहणार आहे. तर या ठिकाणी गटात न बसणारा शब्द कोणता आहे? तर बोकारो हा शब्द असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो, कारण हे जे बाकीचे आहे ते सर्व कुणाच्या ना कुणाच्या राजधानी असलेले शहर आहेत आणि ह्या ठिकाणी तिसरा ऑप्शन हा चुकीचा म्हणजेच गटात न बसणार आहे. प्रश्न आठवा या ठिकाणी विचारूया घेऊया की काय आहे. तर प्रश्न आठवा असा आहे विद्यार्थ्यांनो की मुंबई शहर मुंबई शहरचे पश्चिम विभाग तसेच पूर्व विभागाचे एकूण क्षेत्रफळ किती आहे हे विचारलेलं आहे आणि या ठिकाणी दोन हजार चोवीस नुसार हे विचारण्यात आलेले आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनो मला कन्फर्म माहीत नसल्या कारणास्तव मी आपल्याला सांगत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून सर्वांनी नक्की सांगायचं आहे. ज्यांनाही उत्तर येते त्याने तर नक्की सांगायचं आहे, कारण ज्यांना उत्तर माहीत नाही ते कमेंट सेक्शनला व्हिजिट करून तुम्ही जर उत्तर दिलेले असेल तर नक्कीच पाहतील या कारणास्तव. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्हाला एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर देतो देऊ इच्छितो की चारशे सत्तर पेजेसची P D F one four नाईनमध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं विद्यार्थ्यांनो एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा या ठिकाणी आपल्याला शुल्क लागत नसतो, तर लगेच करून घ्या. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे किंवा मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला नक्कीच द्यायचा आहे. तर भेटूया पुढच्या अशाच एका स्पेशल सुपर क्लासमध्ये.